नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये सर्वाधिक वापरल्या जाणाऱ्या फ्रीजचा आपल्या काही चुकांमुळे ब्लास्ट होऊ शकतो. कोणकोणत्या चुकांमुळे फ्रीजचा ब्लास्ट होऊ शकतो आणि आपण यावर काय खबरदारी घेतली पाहिजे त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, फ्रीज वापरताना अनेक खबरदारी घेणे आवश्यक आहे, अन्यथा फ्रीजचा स्फोट होऊ शकतो. फ्रीज कंप्रेसर व्यवस्थित थंड होण्यासाठी हवेचा योग्य प्रवाह असणे आवश्यक आहे. फ्रीज एखाद्या भिंतीजवळ ठेवल्यास किंवा बंद जागेमध्ये ठेवल्यास कॉम्प्रेसर जास्त गरम होऊन स्फोट होऊ शकतो. फ्रीज भिंतीपासून कमीत कमी सहा ते आठ इंच दूर ठेवण्याचा प्रयत्न करा आणि त्याच्याभोवती हवा फिरू द्या. फ्रीज भिंतीजवळ ठेवू नका. मित्रांनो, फ्रीज योग्य व्होल्टेजवर चालवण्यासाठी स्थिर वीज पुरवठा असणे आवश्यक आहे. खराब वायरिंग, लूज कनेक्शन असल्यास स्पार्किंग आणि शॉर्ट सर्किट होऊ शकते, ज्यामुळे फ्रीजचा स्फोट होऊ शकतो. हे टाळण्यासाठी वायरिंगची वेळोवेळीची तपासणी करून घ्या आणि खराब वायरिंग आणि स्वस्त वायरिंगचा वापर नक्की टाळा. तुमच्या भागामध्ये व्होल्टेज चढउतार किंवा समस्या असल्यास त्यामुळे फ्रीज खराब होऊ शकतो किंवा स्फोट देखील होऊ शकतो. हे टाळण्यासाठी तुम्ही व्होल्टेज स्टॅबिलायझरचा वापर देखील करू शकता. फ्रीजमध्ये जास्त सामान ठेवल्यास फ्रीजच्या कॉम्प्रेसरवरचा भार वाढतो. अशा परिस्थितीमध्ये कॉम्प्रेसर जास्त गरम होऊ शकते आणि जास्त गरम झाल्यामुळे स्फोट होऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये फ्रीजमध्ये आवश्यकतेपेक्षा जास्त वस्तू ठेवणे नक्की टाळा. कॉम्प्रेसर हा फ्रीजचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. जर फ्रीज खूप जुना असेल किंवा कॉम्प्रेसर सतत ओव्हरलोड होत असेल तर तो जास्त गरम होऊन स्फोट देखील होऊ शकतो. जर फ्रीज खूप जुना असेल, म्हणजेच दहा वर्षांपेक्षा जास्त जुना असेल तर तुम्ही नवीन फ्रीज घेण्याचा विचार करू शकता. याशिवाय कॉम्प्रेसरची वेळोवेळी सर्व्हिसिंग नक्की करून घ्या. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.